तर आज आपली भटकंती असणार आहे हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजेच श्रीमान दुर्गराज रायगडावर. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून जवळजवळ 820 मीटर म्हणजेच तब्बल 2700 फूट आहे. आपल्या महाराजांचा सर्वात आवडता किल्ला म्हणजेच रायगड. आपण या किल्ल्याची थोडी माहिती घेऊया. चला तर मग आपल्या भटकंतीला सुरुवात करूया.
समाधीच्या जेव्हा पाया पडायला जातो तेव्हा सनराईज येताना आपण कॅप्चर करायचा प्रयत्न करणार आहोत.
तिकडे तिकडे वरती आता चढायला आम्हाला ट्रेकिंग सुरू करायचं आता आमचं.
तर बघा मागे बघू शकता तुम्ही धुक्का आणि मागे दिसतोय तुम्हाला राजगड वगैरे दिसतोय. आणि हा बघा आपला रायगडवरती आपण आता ट्रेक करणार आहोत.
जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक
तर आपण वरती जाऊया. बघा चार्जिंग कमी आहे फोनमध्ये म्हणून थोडासा लावून घेतला, कारण मग शूट करायचं नाही आलं. आणि गाड्या बिड्या आल्या ना दिसत नाही, कारण एवढं धुकं आहे. कसं वाटतंय?
अरे एकदा येऊन बघा.
एक नंबर, पण स्वर्ग बघितलं.
आम्ही गुरुवारी ठरवलं, शुक्रवारी तिकीट बुक केली, शनिवारी रात्री बसलो आणि रविवारी आम्ही आता इथे.
असंच असतं आपल्याकडे. धुकं बघा तुम्ही कसलं भारी.
किती किलोमीटर काय काय किती जाईल?
आता आपण वरती जातोय किल्ल्यावर, कडदेव चिरकाई माता मंदिर. आपण आता स्ट्रेट जायचं आहे आणि वर इथे राईट साईडला वळायचं आहे. तोच किल्ला रायगड. वरती जाणार आहे. मस्त धुका आहे बघा सगळीकडे. अरे फोकस नाही होत आहे बघा, धुका धुका झाले. किती वर आलोय बघा, अजून वरती चालत आहे.
चल ना आम्ही आता अजून थोडा
आता आपण थोडं अजून वर जायचं आहे. ते बघा तेव्हा
अजून थोडं वर जायचं तिकडे आहे. ॲक्च्युली दाखवतो, थांबा.
वॉटरफॉल आणि खूप आले आहेत सगळीकडे वॉटरफॉल वगैरे सगळं काय काय ते तुम्हाला आता वरती गेल्यावर मला दिसणार आहे. लांबून आता एवढं काय दिसत नाही फॉगमुळे, पण मला दिसतंय डोळ्याने. पण व्हिडिओ कॅप्चर करायला गेलो ना तर तेवढं कॅप्चर होत नाही. 7 वाजले, 6:45 झाले, अजून पण फॉग आहे पुन्हा ढग.
6:30, 6:45 झाले. तो वॉटरफॉल
तर बघा तुम्हाला दिसतंय थोडं थोडं दिसतंय सेल्फीमुळे. वॉटरफॉल कसले खतरनाक.
मी बोललो ना पाण्याचा आवाज येतो, तो त्या पाण्याचा आवाज येतो बरोबर खाली येतोय ना.
गरम होतंय आणि का अंधार पण आहे आणि त्याच्यामध्ये फॉग पण आहे, त्याच्यामुळे काय दिसत पण नाही कॅमेऱ्यामध्ये आणि कॅमेऱ्यावर फॉग जमा होतो, त्याच्यामुळे क्लिअरिटी बरोबर येत नाही. हवा खूप जोरात चालते. माटी तुम्ही बघाल तर सगळा फॉग फॉग झालाय आणि आपल्याला आता तिथे जायचंय. बघा इथे हळूहळू चालतोय. असा अर्धा अर्धा किल्ला आम्ही ट्रेक केलाय, अजून वरती थोडं जायचंय. बघूया. हाफ हाफ क्लाइम्बिंग केले. बघा सगळीकडे तुम्ही बघाल ना फॉग आहे आणि उंच उंच डोंगर आहेत. ते बघा ढग कसे खाली उतरलेत. वॉटरफॉल. आता पाऊस नाही पडलाय म्हणून कमी आहे पाणी, पण काय खतरनाक वाटतंय बघा.
तर बघा पाटी वॉटरफॉल आणि इथे मस्तपैकी फॉग झाले. दमलास रे?
नाही चल.
अजून खूप वर जायचंय म्हणजे. आणि हे ढग कसे चालतायत बघा, हे बघा.
2 मिनिटं.
आता वरती आपल्याला किल्ला दिसायला लागलाय. खूप ट्रेकर्स वरती गेले, आपल्याला तिथे जायचं आहे. हे बघा सगळ्यांचा जोश बघा किती ओरडतायत सगळे. तो वॉटरफॉल पाऊस येतो ना तेव्हा खूप मोठ्याने वाहतो, मग इथपर्यंत पाणी असतं पाऊस येतो. आणि आता कमी आहे, पाऊस नाही आला रात्री. बघा किती लोक आहेत. चला आता आपण वर जाऊया इथून मस्तपैकी. पाऊस आहे, अजून दरवाजा ओपन नाही झाला, 8 वाजता काहीतरी ओपन होणार आहे वरच्या. म्हणजे बघा लोक थांबले आहेत सगळी, तर दिसत असेल तर. तिकीट वगैरे घेऊन आम्ही आता वर चाललोय. बघा मागच्या दरवाजावर तिकीट घेतली आणि वरती जायचंय. तर मित्रांनो आलो आहे शेवटी आपण आपल्या फायनल स्पॉटमध्ये. बस मित्रांनो हे बघा इथे तलाव आहे, हत्ती तलाव. इथे हत्ती जेव्हा गडावर आणायचे सगळे सगळे हत्ती वगैरेंना पाणी इकडून या तलावातून द्यायचे. ते तलाव आहे. आता तुम्हाला दिसत पण नसेल, आम्हाला एवढ्या जवळ आल्यावर दिसलं, आम्हाला वाटलं डायरेक्ट खाली खाई आहे, पण जेव्हा ते समोरचं ते दिसतंय ना ते, त्याच्यामुळे ते वाटतं तरी आहे खाली काहीतरी. त्या पाण्यामध्ये गेलं तर थंड थंडीने मरायचा माणूस. देवी शिरकाईचं मंदिर आहे बघा. वारा काय सुटलंय, एकच नंबर. इकडे देवी शिरकाईचं मंदिर, तुम्ही पण दर्शन करून घ्या. आणि फॉग बघाल तर अजून पण खूप आहे, आता 8-9 वाजले असतील. आणि फॉग बघा तिथे मांजर आहे एक, तिला दीपेशने बिस्किट घातलंय. चला आता देवीचं दर्शन झालं, आता महाराजांचं दर्शन आपण करायला जाऊया. बघा इथे जायचं आपल्याला वरती महाराजांचं दर्शन करायला. बघा वरती काय दिसतच नाही सध्या. बघा किती लोक आली आहेत इथे. तुम्हाला समोर लोक पण दिसत असतील थोडी थोडी, लांबच्या लांब अशी लोक आहेत, पण इथे मला काय दिसत नाही. दिसत आहेत नाही सगळे. हे बिल्डिंग, हे बाजारपेठ होती रायगडवरची, इथे बाजार भरायचे रायगडवर, तेवढे लोक राहायचे. आणि ते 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 सगळं तुम्हाला दिसत असेल बघा, सगळं बाजारपेठ होती इथे रायगडवरची. म्हणजे रायगड केवढा मोठा असेल तुम्ही त्या काळी विचार करा. सगळे बाजारपेठेचे दुकानं होती म्हणजे इथे सगळं. आणि काय हे असेल तुम्ही इमॅजिन करा ना तेव्हाचं, की कसं असेल 400 वर्षापूर्वीचा काळ, महाराजांच्या वेळचा काळ कसा असेल. लोक दिसत इथे समाधी आहे महाराजांची.
जाऊया आता आतमध्ये. मित्रांनो, मंदिर, जगदीश्वराचं मंदिर. वारं बघू शकता तुम्ही. आणि तिथे पाठी तुम्हाला दिसतंय ते जगदीश्वराचं मंदिर आहे. भारीच नजारा आहे. अजून पण धुकं आहे. आता 9 वाजले असतील आणि अजून म्हणजे विचार करा, खूपच जास्त आहे. आणि तिथे दिसतंय ते महाराजांची समाधी आहे, तिकडे आपण जाणार आहे. आणि तिथे मी हे बघून घ्या, तुम्हाला सिनेमॅटिक थोडीशी दाखवतो याची. हे बघा, पाठी आहे ते आपल्या जगदीश्वराचं मंदिर आणि इथे महाराजांची समाधी आहे. टकमकतो बघायला, टकमकतो बरोबर आता आपण आलोय. आणि तुम्ही नजारा बघा, काय दिसतंय का? हा बघा, दीपेश चालत येतोय तिथून. त्या म्हणजे विचार करा किती हे झालंय, ते धुका येते, बघू शकता. आणि अजून आम्हाला ट्रेक करून 1-2 तासच झाले आहेत आणि मी सगळं महाराजांची दर्शन वगैरे सगळं काय घेऊन आलो. आणि जर आता आवाज येत नाही, माईक आणायला दीपेश आणणार होता बोलला, म्हणून मी माझा माईक घेऊन नाही आलो आणि दीपेशने दगेबाजी केला. तेवढं जायचं अजून थोडं लांब जायचं आपल्याला. नजारा बघा किती भारी आहे तो. पूर्ण मोसम बिघडलाय बघा. आता दुपार होत आली आहे, 11-12 वाजले असतील आणि तुम्ही इकडचा मोसम बघा. हवेमध्ये ना तुम्ही उभाच राहू शकत नाही, एवढी हवा ढकलून देते. बघा, माझा रेनकोट घातला आहे बघा कसा जातोय. चाललोय महाराजांच्या पुतळ्याकडे. महाराजांच्या दर्शनासाठी किती लोक आले आहेत. 52 फूट आहे गेटची उंची. रायगड किल्ला. दुपार झाली आहे तरी अजून फॉग आहे, काय दिसतच नाही कुठचं कसं, सगळं सेम सेम दिसतंय.
मित्रांनो, आता आपण जातोय हिरकणी बुरुजला आणि हे दिसतंय ना, हे वॉच टॉवर सारखं काम पडायचं. म्हणजे जेव्हा आपण गड किल्ले जिंकले जायचे ना, तेव्हा इथे मशाली पेटवल्या जायच्या, तेव्हा प्रजेला कळायचं की आपला राजाने कुठेतरी गड किल्ला जिंकलाय. त्यामुळे मला ना कायच समजत नाही कुठे काय आहे ते. ते तुम्हाला पूर्ण माहिती दिली असती, पण पावसाने पण पूर्ण वाट लावली आहे सगळ्याची. ते पण तिथे हे दरवाजा आहे आणि त्याच्या आतमध्ये जाऊया. शौचालय, इथे तरी धुकं कमी आहे. बघा, 1 2 3 4 हे 4 रूम एकत्र आहेत. आणि तिकडचे तुम्हाला आता जो आधी दाखवला तो वेगळा आहे, म्हणजे ते सेपरेट आहेत ते 2 रूम. आणि हे 4 जे तुम्हाला बाहेर बघितले वाटतं ते राणीवास, हे 4 राण्यांचे रूम आहेत आणि ते एकत्र आहेत. ते बघा पूर्ण लांबपर्यंत आहेत आणि अशीच आहेत सगळ्यांची बांधकाम आहे. बघा, राणींचे महाल होते इथे त्या काळी. तर आता आपण बाहेर जाऊया, तुम्हाला जेवढं होईपर्यंत तेवढं दाखवलं. आता हिरकणी बुरुजवर आता जायला नाही भेटणार, कारण तिकडे जायला पण आता हे नाही. आणि हवा पण तुम्ही बघू शकता, वेदर किती खराब झाला आहे तो. मग आपण आता सरळ बाहेर जाऊया. तुम्हाला खाली दिसतंय ना, तिथून सर्व जे आपले किल्ले होते, जेवढे पण किल्ले होते त्यांचा सगळा कारभार सांभाळला जायचा इथून, आणि त्यांचं पत्र व्यवहार सगळा इथून केला जायचा. आणि इथे बघाल तर तुम्ही विहिरी आहेत पाण्याच्या, गोल गोल. योगेश भाई खिचडी थंडी वाटते,
आता डायरेक्ट
बिचारा बिचारा थंडी आली. आता आपण खाली उतरायला जातोय, बस झाला. मी किल्ल्यावरून उतरायला घेतलंय आणि लास्ट बघा इथे दरवाजा आहे, पहिला दरवाजा. तिथे तिकीट वगैरे सगळे घ्यायला लागते. त्याच्यानंतर आपण आता खाली निघालोय. खाली ऊन दिसतंय, पण वरती तुम्ही बघाल ना अजिबात ऊन नाही आणि सगळं धुक्यामुळे काही दिसत पण नाही. एकदम माहोल झालाय. कसं वाटलं रे ट्रिपला येऊन?
मला तर
मस्त आवडलं? परत येणार?
हा, पुढच्या
इथे येणं मस्त आहे.
हा, येणं तर मस्त.
चला तर मग आता आपण खाली उतरूया आणि नंतर डायरेक्ट तुम्हाला खाली गेल्यावर भेटूया.
तर आता आम्ही लोकांनी
वॉटरफॉल कसला आहे मस्त पैकी, वरचं पाणी, गडावरचं पाणी खाली येतंय, वॉटरफॉल तयार झालाय. तर आता आपण किल्ला उतरत होतो आणि इथे आपल्याला वॉटरफॉल दिसलाय. पाऊस पडल्यामुळे पाणी वॉटरफॉलचं जरा जास्तच वाढलंय. तर आपण आता तुम्हाला हा रायगडचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आता फोनची चार्जिंग नाही, त्याच्यामुळे ब्लॉगला इथेच एंड करतोय. हा बघा इथे फेसवॉश वगैरे लावतोय, फेसवॉश वगैरे घेऊन आलाय, म्हणजे किती माणूस असेल तो बघा. आणि पाठी मस्तपैकी धबधबा आहे.